व्हिडिओ शेवटपर्यंत बघून सांगा, तुमच्या पण आयुष्यात असं काहीसं चाललं आहे का? सकाळपासून उठलं की बुलेट ट्रेनसारखी कामे चालू असतात. अहोंना वेळ नसतो म्हणून मीच सर्व ही कामे करते. ते म्हणतात ना, कुणावर अवलंबून राहायचं नाही. रात्री लेट झोपलं की लेट उठणं होतं. सकाळी उठल्यावर पहिली देवपूजा, कपडे धुणे, श्रेयांचं आवरणे, नाश्ता करून जेवण बनवणे, अजून घरातली छोटी मोठे कामे. आम्ही जरी दोघे असलो तरी जेवढं चार माणसाचं करावं लागतं तेवढंच दोघांनाही करावं लागतं. नंतर दुपारचं जेवण झालं की झाडू, फरशी, मग कुठं भेटतो स्वतःसाठी वेळ. श्रेयांसला झोपवलं की घरातली कामे जरी दिसून येत नसली तरी ते करताना नाकीनळ येतं. आणि मला कसं सगळं स्वच्छ असलं की बरं वाटतं. आणि ही कपडे जरी रोज ठेवली की घडी घालून तरी रोज तशीच असतात. हा आमच्या आहोंचा कारभार ना, नीटनेटकं ठेवल्यावरच बरं वाटतं. मग विश्रांती कुठं करायला वेळ भेटतोय. मग रात्रीचं जेवण आम्ही जर जे खातो ते श्रेयांशही खातो. खाण्याबद्दल कुणाचेच नखरे नसतात. ते झालं की खोबरे वाया जाऊ नये म्हणून चिक्की बनवायला घेतली. मग आतली बाई पण जागं होतं, वाया काय घालवू नये. माझ्या आयुष्यात असं काहीसं चाललेलं आहे. इथंपर्यंत आला आहात तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा. इथेच व्हिडिओ एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चलो बाय.